नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. रामगुरवाडी ग्रामस्थांनी केला प्रशासनाचा निषेध, चक्क रस्त्यावरच केली भात रोप लागवड. खानापूर तालुक्यातील रामगुरवाडी गावाला जोडणाऱ्या जोड रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने प्रशासनाकडे तथा लोकप्रतिनिधीकडे या रस्त्याबाबत अनेक वेळा तक्रार करूनही याकडे साफ दुर्लक्ष झाल्याने त्रस्त ग्रामस्थांनी अखेर रस्त्यावरच भात रोप लागवड करून प्रशासनाचे धिंडोरे उडवले आहेत. रामगुरवाडी गावाला जोडणाऱ्या आठशे मीटर जोड रस्त्याची ही दयनीय कथा आहे. खानापूर जांबोटी रस्त्यालगत असलेल्या रामगुरवाडी रस्त्याची लाखो रुपयाच्या निधीतून दोन वर्षापूर्वी दुरुस्ती करण्यात आली होती, परंतु अवघ्या पंधरा आठवड्यातच ह्या रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याने तेव्हापासून आतापर्यंत अनेक वेळा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रशासनाकडे दाद मागितली, परंतु याकडे साफ दुर्लक्ष झाल्याने ग्रामस्थांनी अखेर या रस्त्यावरच भात रोप लागवड करून प्रशासनाचा निषेध नोंदवला आहे.
काय करायचं माया?
भात लावलोय रोडावर. मग काय प्रशासनाला बी काय जाग नाही, का नाही. सर्व सर्व रोड खराब होऊन गेला. शाळेच्या मुलांना जा यायला त्रास व्हायलाय, त्यांच्या अंगावर पाणी शिडायलंय गाड्यांचं, त्यांचे पाय कुजायलेत. खडी टाका खडी टाका म्हणून सांगितलं, आमदार साहेबांना बोललो, आमच्या पंचायतला सांगितलं, तरी कोणा दाद घ्यायला तयार नाही. म्हणून आता भात लावून ते तरी एक पीक घ्यायचं म्हणायलोय. जरा बघा प्रशासनाला जरा काहीतरी हे विचार करायला सांगा साहेब.
जवळ चल पुढे.